नमस्कार, मधुबन गार्डनमध्ये आपलं स्वागत. मंडळी, ही छोटुकली हिरवी फुले कशाची आहेत ओळखली का? बरोबर, जीवतीची. अर्थात मी यांना जीवती Dodee या नावाने ओळखते, परंतु तुमच्या भागात याचं नाव वेगळं असू शकतं. ही एक Ranbhaji आहे आणि पहिले एक दोन पाऊस झाले की वेलीला फुले लागायला सुरुवात होते. या फुलांची भाजी, भजी, चटणी करतात. अतिशय छान चवदार वगैरे वगैरे होते. मोसमात एकदा तरी खाऊन बघावी असं म्हणतात. पण नाही ना, मी अजून एकदाही ही भाजी खाल्लेली नाही. आमच्या भागात नाही मिळत ही भाजी. मग ही फुले कुठली म्हणता? ती आहेत पूजाच्या बागेतील. या फुलांची भाजी कशी करायची ते तर आपण पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर वेलीची इतर माहितीही घेणार आहोत. मंडळी, भाजी कशी करायची ते बघायचं आहे ना? मग चला पूजाच्या किचनमध्ये जाऊयात. पण त्याआधी एक विनंती आहे, तुम्ही आज पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले आहात का? तसं असेल तर प्लीज आत्ताच सबस्क्राईब करा बरं. धन्यवाद. तर मंडळी, ही आहेत जीवतीची फुले. ही आत्ताच काढून आणलीत वेलीवरनं. फुले तोडली की लगेच ताजी असतानाच भाजी करायची असते. फुले मलूल होऊन ती काही कामाची राहत नाहीत, म्हणून दुसऱ्या दिवसापर्यंत ठेवू नये असं म्हणतात. ही भाजी निवडणे म्हणजे पाने किंवा जाड असलेला देठ खुडून फक्त फुले वेगळी काढून घेणे. त्यानंतर भाजी अशी स्वच्छ धुवून घेऊन चाळणीत निथळ ठेवावी. तोपर्यंत इकडे बाकी तयारी करून घ्यावी. एक कांदा बारीक चिरलेला, चवीपुरते मीठ, लाल तिखट आणि फोडणीसाठी जिरे. काही जण यात शेंगदाण्याचा कूट, डाळ घालतात किंवा बेसनपीठ लावून ही भाजी करतात. असो, आज आपण अशी कमीत कमी साहित्यात साधीशी भाजी करणार आहोत. जास्त वेळ नाही लागत, अगदी 5-1 मिनिटात तयार होते. बाकी आता यापुढची रेसिपी न सांगताही तुम्ही समजून जाल. झाली तयार. पाण्याचा एक थेंबही न वापरता फक्त वाफेवर शिजलेली ही जीवतीची भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर अगदी रुचकर लागते. कशी वाटली रेसिपी? चला मंडळी, पूजा तिकडे एकटी एकटीच भाजीचा आस्वाद घेते, तोपर्यंत आपण तिच्या बागेत जाऊन वेल कशी असते ते पाहूया. हे पहा, ही आहे जीवती. Dodee, ज्योती, वसू, झुटेल, शेरी, शेरफूल ही ज्या त्या भागात बोलली जाणारी जीवतीची इतर मराठी नावे आहेत.
हिंदीमध्ये सुरकिल्ला तर इंग्रजीमध्ये टेलोस्मा वाईन असं म्हणतात आणि हिचं शास्त्रीय नाव आहे Telosma pallida. इथं मी आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते की Dodee आणि हरणदोडी या दोन्हीही वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत. हरणदोडी खायची असते की नाही हे मला माहीत नाही. तिचे शास्त्रीय नाव ड्रेगिया व्हॉल्युबिलिस असं आहे. दोन्हींची फुले आणि फळे यातही बरंचसं साम्य आहे. असो, हरणदोडी हा आपला आजचा विषय नाही. तर मंडळी, इकडे पहा, ही आहे जीवतीची वेल. ही जंगलात रानावनात आपोआप उगवणारी Ranbhaji पूजाने घरच्या बागेत किती छान वाढवली आहे बघा. याचं रहस्य आपण जाणून घेणार आहोतच, पण त्याआधी या वेलीची रचना बघूया. जीवतीची वेल जवळपास 20-25 फूट उंच वाढते. वेल आहे तर भक्कम असा आधार मिळाला की सुसाट धावते. वेलीचा देठ तसा नाजूक दिसत असला तरी तो खूप चिवट असतो बरं का, सहजासहजी तुटत नाही. आता ही वेल 2-3 वर्षाची असल्यामुळं चांगली मजबूत दिसत आहे. निसर्गात मोकळ्या रानात, शेताच्या बांधावर झाडाझुडपांचा आधार घेत ही वेल वाढत असते. हिची पाने एकमेकांविरुद्ध आणि हृदयाच्या आकाराची असतात. एक एक पान सुमारे 4 ते 7, 7.5 सेंटीमीटर रुंद आणि सुमारे 6 ते 11 सेंटीमीटर लांब असू शकते. ती खालच्या बाजूने गुळगुळीत असतात. पाने अतिशय पातळ असून त्यावरच्या शिरा स्पष्टपणे दिसतात, हे वैशिष्ट्य. पानांचा औषधी उपयोग आपण पुढे पाहू. जीवतीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग याची फुले. आता काय आणि किती बोलावं या फुलांबद्दल. साधारण मार्च एप्रिलपासून वेलीला नवीन फांद्या फुटू लागतात. मेच्या अखेरीस कळ्या फुले लागायला सुरुवात तर होते, परंतु जूनमध्ये पहिले 1-2 पाऊस होऊन गेले की मगच वेल फुलांनी खूप जास्त बहरून जाते. फुले हिरवट पिवळसर रंगाची असतात. 5 पाकळ्यांची ही फुले काहीशी चांदणीच्या आकाराची असतात. वेलीवर पावसाचं पाणी पडलं की पानांच्या बेचक्यातून फुलोरे लोंबकळू लागतात. अडीअडचणीत अशी येत असल्यामुळं फुले काढणं थोडं मुश्किल असतं. या वेलीचे संपूर्ण पंचांग उपयोगी असले तरी याच्या फुलांचाच वापर जास्त आणि सर्रासपणे केला जातो. अर्थात जिथे ही भाजी मिळते त्याच भागात म्हणा. पूजा सांगते की मोसमात महिनाभरच मिळत असलेली ही भाजी खाल्ली नाही तर पावसाळा वाया गेला असं खानदेशात म्हणतात म्हणे. या फुलांची चविष्ट आणि पौष्टिक अशी भाजी, चटणी, भजी आणि सूप बनवतात. आता या भाजीची रेसिपी तर आपण पाहिलीच आहे. थोड्या वेळाने पूजा आणखी एक मस्त चमचमीत पदार्थ करणार आहे, कदाचित व्हिडिओच्या शेवटी. जीवतीचे तुम्ही अजून कोणते वेगळे पदार्थ करत असाल तर मलाही ते जाणून घ्यायला आवडेल.
खरंच ही वेल किती उंच गेली आहे पहा, जवळपास 20 फुटाच्या वर, 10 फुटापर्यंत सरळ गेली आणि तिथे आडव्या मांडवावर पसरून पुन्हा 10-12 फूट वर गेली आहे. कदाचित जास्त पसरल्यामुळे व्हिडिओमध्ये नीट दिसू शकणार नाही. वय जेमतेम 2-2.5 वर्षे आहे. पूजाने वाळूमध्ये बिया टाकून याचं रोप तयार केलं होतं आणि त्यानंतर महिनाभराने इथे लावून दिलं. वेल इतकी छान वाढली आहे तर ओळखा बरं पॉटिंग मिक्सचर काय असेल? सांगते. 2 मोठी पोती एकत्र करून त्यात भरपूर पालापाचोळा भरला होता. थोड्याच दिवसात, महिन्यात त्याचं अगदी भुरभुरीत असं लीप मोल्ड तयार झालं होतं. त्यात मधोमध एक दोन ओंजळ भरून कंपोस्ट टाकलं, त्याचंच गोल आळं केलं आणि त्यात हे जीवतीचं रोप लावलं. बस, तेव्हापासून आजतागायत याला कोणतंही खत नाही आणि काही नाही. तसंही रानभाज्या आपोआप वाढणाऱ्या असतात म्हणा. इथं भरपूर ऊन मिळतं आणि नियमित पाणी, एवढीच काय ती काळजी. परंतु उन्हाळ्यात जळगावच्या 45 ते 47 डिग्री तापमानात ही वेल कशी टिकवली असेल बरं? मस्त आयडिया आहे ती पण. पहा हां, एक खराब झालेला डेरा घेतला, त्याला एक दोन छिद्रे पाडली आणि तो वेलीच्या बुंध्याजवळ ठेवून दिला. त्यात फक्त रोजचं किचन वेस्ट, तेच भाज्यांची देठे, फळांच्या साली वगैरे टाकत राहिली आणि त्यात ओलसरपणा ठेवण्यासाठी एक तांब्या भरून पाणी. बस, त्यातून हळूहळू ठिबकणारं खताचं पाणी वेलीला इतकं मानवलं की विचारूच नका. 2 वर्षे करत असलेल्या या उपायामुळं वेल नुसती कशीबशी टिकते असं नाही, तर खूप चांगली बहरते, फुलते आणि फलते. हो, खरंच आहे ते. फळसुद्धा लागून गेलं याला. काही दिवसापूर्वी वेलीवर 2 हिरवट फळे दिसू लागली. खरं म्हणजे ती फळे आहेत हे पहिल्यांदा लक्षातच आलं नाही, कारण आमचा आपला एक अंदाज की फुले इतकी नाजूक एवढूशी आहेत तर त्याची फळे पण तशीच असतील. मग हा वेगळा प्रकार पाहून इकडून तिकडून माहिती घेतली आणि समजलं की हे जीवतीचं फळ आहे आणि ठरवलं की आपण हे फळ वेलीवरच पिकू द्यायचं. आता तुम्ही पाहत आहात त्या आकाराचं फळ जानेवारीत पहिल्यांदा दिसलं होतं. आज उद्या करता करता तयार व्हायला किती महिने लागावेत म्हणता? तब्बल 4 महिने. पण बघा हां, किती परफेक्ट वेळ साधली आहे या व्हिडिओसाठी. किती लक्ष ठेवून राहावं लागलं असेल यासाठी. यहाँ पे एक लाईक तो बनता है ना. Thanks.
तर आमच्या नजरेस पडले तेव्हा अंदाजे 2 महिन्याचं हे फळ जवळपास त्यानंतर 4 महिन्यांनी तयार झालं. ते साधारण रुईच्या बोंडासारखं वाटत होतं. या बोंडामध्ये असंख्य बिया असतात आणि प्रत्येक बीला पुढे रेशमी पिसारा. त्यामुळे त्या बिया परिपक्व झाल्या की वाऱ्यावर भुरकन उडून जातात. निसर्गात पडतील तिथे रुजतात आणि अशा प्रकारे वाऱ्याबरोबर जीवतीचा बीज प्रसार होतो. पण उगवते कुठे? सहसा शेताच्या बांधावर, मुरमाड, रेताड अशा ठिकाणी वेल पाहावयास मिळतो. आणि परसबागेत ही Ranbhaji आपण उगवू शकतो का? हो, नक्कीच, अगदी सहज. इथे आपण पाहतच आहोत ते. मग आजतागायत एवढी प्रसिद्ध Ranbhaji प्रत्येकाच्या परसबागेत कशी पोहोचली नाही? कारण कदाचित हवा तेवढा प्रसार झाला नाही. उगवण्याच्या पद्धतीबद्दल माहिती मिळाली तर बागप्रेमी सहज परसबागेत फुलवतोच. चला तर मंडळी, याच्या प्रसाराची सोप्यात सोपी पद्धत जाणून घेऊया आणि आपल्या परसबागेत सहज फुलू ही चविष्ट अशी दुर्मिळ Ranbhaji. या 2 फळापैकी एका फळातील बिया असाच वाऱ्याबरोबर प्रसार करण्यासाठी निघून गेल्या, अर्थात आमच्या हाती नाही लागल्या. दुसऱ्या फळातील बिया मात्र व्यवस्थित काढून बीज प्रसारासाठी योग्य त्या ठिकाणी पाठवल्या, म्हणजे माझ्याकडे सुद्धा. बिया कशा पेरायच्या तेही पाहू आपण. जीवतीच्या प्रसाराची दुसरी आणि सोपी पद्धत कटिंग लावून रोप तयार करणे. सेमी हार्डवूड कटिंग काढून नागवेल जशी आडवी लावतात तशी ती कुंडीत लावावी, उभी खोचायची नाही. 2-3 इंच जमिनीत वेटोळे करून टोक वरती ठेवले की लवकरच फुटवे येतात आणि नवीन रोप वाढीसाठी तयार होते. तिसरी पद्धत प्रसाराची दाब कलम करून रोप तयार करणे. हे पहा असं. आणि असंच तयार केलेलं एक रोप पूजाने मला पाठवलं होतं. ते मी छानपैकी लावलंही आहे, पण बहुधा याला कृष्णाकाठची लाल माती तितकीशी मानवली नाही. एवढ्या वाढीनंतर वेल आहे तेवढीच आहे, कदाचित आता ह्या पावसाळ्यात वाढेल. तर सांगायचा मुद्दा असा की या वेलीला थोडी खडकाळ भुरभुरीत अशी माती लागते. चला आता बिया मिळाल्या आहेत त्या पेरून घेते. माती, कंपोस्ट आणि वाळू घेतली आहे, ते एकत्र करून मिश्रण तयार करून घेते आणि या छोट्या कुंडीत भरते. या आहेत जीवती किंवा दोडीच्या बिया.
वाऱ्याने उडत आहे, त्यामुळे त्यावर पटकन माती टाकून घेते. थोडंसं पाणी. आता या बिया साधारणपणे 10 ते 12 दिवसानंतर रुजतात. तर अशा पद्धतीने आपण कमीत कमी 3 प्रकारांनी जीवतीचा प्रसार करू शकतो. जसं की प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण त्या वनस्पतीवर पडणारे रोग आणि उपाय यांचीही चर्चा करतो, तसंच जीवती किंवा दोडीबाबत सांगायचं झालं तर ही Ranbhaji असल्याने सहसा कोणतेही रोग पडत नाहीत. बिनधास्त खा. जीवतीबद्दल आणखी एक गोष्ट वाचनात आली, ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी असं वाटतं. या वनस्पतीला एक धार्मिक महत्त्वही आहे. कदाचित जीवती या नावावरून तुम्ही ते ओळखलंही असेल. श्रावण महिना सुरू व्हायच्या आधीचा दिवस म्हणजे जीवतीचा दिवस. तर या दीपपूजेच्या दिवशी जीवतीच्या फुलांच्या भाजीचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा काही ठिकाणी आहे. असो. जीवती किंवा दोडीच्या या फुलांना आयुर्वेदिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. ती कफशामक, बलवर्धक आणि शीतरसाची असतात. त्यामुळे एक मूठभर फुले स्वच्छ धुवून सकाळी सकाळी कच्ची फुले खावीत असं म्हणतात. चवीला गोडसर लागतात. अरे हो, चवीवरून आठवलं, याला हलकासा गोड सुगंधसुद्धा असतो बरं का. त्यामुळे याच्या मधाळ सुगंधाने मधमाशा आणि मुंग्या आकर्षित न होतील तर नवलच. अगदी दिवसभर भरपूर मधमाशा या फुलांवर गोंगावत असतात. त्यामुळे फुले काढतानाही जरा जपूनच काम करावं लागतं. अजून औषधी उपयोग सांगायचे तर खोकला, सर्दी आणि दम्यावर उपाय म्हणून जीवतीच्या फुलांचा, पानांचा वापर करतात. याच्या सेवनाने नेत्रविकार कमी होत असल्याचं जुने जाणकार सांगतात. फळामधून मिळवलेले दुधाळ लेटेक्स ल्युकोडर्मा आणि त्वचेच्या अन्य रोगात वापरतात. दोडीची कच्ची फळे खाल्ल्याने डोळे तेजस्वी होतात. आयुर्वेदात ज्योतिष्मती या नावाने प्रसिद्ध असलेल्या या वनस्पतीचे चूर्ण स्त्रियांच्या विशेष आजारात उपयुक्त आहे. व्हिडिओमधील औषधी उपयोग हे केवळ माहितीसाठी सांगितलेले असतात. वैद्यकीय सल्ला घेतल्याशिवाय स्वतःहून उपयोग करायला जाऊ नये ही विनंती. अरे, पुन्हा पावसाची सर चालू झाली. आषाढातला हा रिमझिम पाऊस बरसत राहील. अशा पावसात ना मस्तपैकी भजी खावीशी वाटतात. काहीतरी खमंग वास येतोय तर खरा. चला बघू किचनमध्ये काय पकतंय. अरे, दोडीची भजी. आत्ताच ताजी ताजी फुले काढून आणली होती. ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि पाणी निथळून जाण्यासाठी एका बाजूला ठेवून दिलं आहे. एका भांड्यात फुलांच्या अंदाजाने बेसन पीठ घेतलं.
त्यात चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट आणि थोडासा ओवा घातला. थोडे थोडे पाणी घालून पीठ सरबरीत भिजवून घेतले. जास्त घट्ट नको आणि जास्त पातळही नको असं. दरम्यान तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल पुरेसे गरम झाले की फुले पिठात बुडवून तेलात सोडायची. एक एक फूल वेगळं करण्याची गरज नाही आहे, तसे छोटे छोटे घोस पिठात बुडवून घ्यायचे असतात. गॅस बारीक करून छान तळून घ्यावे. आणि ही झाली तयार जीवती किंवा दोडीची खमंग भजी. बरं आहे तर मंडळी, इथेच थांबूया आपण. आजची दोडीची माहिती आणि दोन्ही रेसिपी कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओची फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी यासाठी पूजा भोळे यांना मनपूर्वक धन्यवाद.